नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने गावरान घोळाण्याची हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी घोळाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे कोवळा असे हरभऱ्याचे देठ छान असे को खुडून घेतलेले आहेत. एकदम मस्त भाजी लागते पहा ह्याची. आता हे चांगला आपण झटकून घेतलाय, कारण आळी वगैरे असते ना, त्यामुळे आपल्याला अशी भाजी झटकून जर घेतली ना तर मग आळी अशी खाली पडते. धुवून नाही घ्यायची, नाहीतर मग धुवून घेतली जे हे जे आंब असते ना ती सगळी निघून जाते आणि भाजी आपली चविष्ट बनत नाही. एकदम कोवळ्या कोवळ्या हरभऱ्याला फुलं लागायला लागली की अशी पुढं शेंड्याला कोवळा शेंडा फुटतो ना, तो आपल्याला खुडून घ्यायचा. तो हाताने मी खुडून आणलेला आहे शेतामधून. आता ही भाजी कशी बनवायची तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत नसेल, तुम्ही हरभऱ्याची जरी भिजत घातली तरी पण चालेल. माझ्या मुलांना मुगाची डाळ टाकून केलेली ही भाजी आवडती, खायला खूप भारी लागते. तर गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे फोडणीसाठी. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि ही फक्त आपल्याला हिवाळ्यामध्येच खायला मिळते. आपण ज्यावेळेस शेतामध्ये हरभरा पेरतो ना त्यावेळेस हरभरा फुलामध्ये आला की मग ही भाजी खुडून घ्यायची. एकदम चविष्ट अशी भाजी बनते पहा. आणि दोन प्रकारची भाजी बनते, एक ओला घोळाना आणि दुसरं म्हणजे ही भाजी आपण उन्हामध्ये जर वाळवली तर आपल्याला याची पातळ भाजीसुद्धा बनवता येते. ती सुद्धा तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करणार आहे पातळ भाजीची. लसूण छान प्रकारे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा. लसूण थोडासा जास्त टाकायचा म्हणजे भाजी ना खमंग बनते पहा. तर लाल रंगावरती लसूण आपला परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला घेतलेला जो हरभऱ्याची भाजी आहे ना ती घालून घ्यायची. एकदम मस्त अशी लागते. आता तुम तुमच्याकडे जर कुठे गावाकडे असेल किंवा मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर ही भाजी विकायला येते. पन्नास रुपये पावशेर असा ह्या भाजीचा रेट आहे. तर ही छान या तेलामध्ये मिक्स करून घेऊ. भिजून घेतलेली डाळ टाकू. तर तुम्हाला कशाची डाळ आवडते, हरभऱ्याची की मुगाची, त्याच्यानुसार तुम्ही ही डाळ टाकून घेऊ शकता. छान मिक्स करून घेऊ. तर इथे पाहू शकता मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता लगेचच आपल्याला मीठ किंवा लाल तिखट घालायचं नाही. काय होतं, भाजी आपण ज्यावेळेस कढईमध्ये टाकतो ना त्यावेळेस भाजीची क्वांटिटी जास्त असते आणि भाजी शिजल्यानंतर कमी होते. आता एक दोन मिनटं छान अशी हलवून घ्यायची आणि नंतरच आपल्याला तिखट मीठ भाजीनुसार टाकून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे मी. तुमची भाजी किती आहे त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ आणि तिखट टाकून घ्या. इथे लाल तिखट जे आपलं रेग्युलर असतं ना तेच घालून घेतलेलं आहे मी. मला थोडीशी झणझणीत खायला आवडते त्यामुळे मी तिखट वापरलेलं आहे. आता तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार तुम्ही हे तिखट घालून घेऊ शकता. तर छान असं ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि फक्त दोन चमचे इतकंच मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं शिंतोडा मारायचा म्हणजे आपली भाजी ना शिजत असताना खाली लागत नाही आणि ह्या भाजीमध्ये अंगचंच पाणी असतं त्यामुळे जास्त पाणी टाकायचं, फक्त पोहे खायचं दोन चमचे पाणी आहे ना तेवढंच टाकून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आणि तेला मिठाच्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजून घ्यायची. छान मिक्स करून घेऊ. तुम्ही पण तुम्हाला जर कुठं गावाकडं किंवा मार्केटमध्ये अशी हरभऱ्याची ओली भाजी दिसली तर ती भाजी आणून तुम्ही अशा पद्धतीने घोळाणा करून पहा, एकदम भारी लागतो. आता आमच्याकडे या भाजीला आहे ना घोळाणा असं म्हणतात. तर आता छान असं पाणी सुटलंय पहा, थोडासा शिंतोडा दिल्यामुळे आणि तेला मिठाचं आता झाकण ठेवू आणि छान अशी भाजी आपली शिजून घेऊ. तर इथे पहा एक दोन तीन मिनटं झाल्यात, झाकण काढून पाहू. आपल्या भाजीला ना छान तेला मिठाचं पाणी सुटलं आणि थोडासा हपका मारल्यामुळे सुद्धा. तर आता आपल्या त्यामध्येच दोन तीन चमचे मी शेंगदाण्याचं जाडसर कूट कुटून घेतलंय, ते घालून घ्यायचं. एकदम छान लागते बरं का. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे भाजी खुडत असताना जर आपल्या बोटाला थोडीशी अशी चुनचुन किंवा आग झाल्यासारखं झालं तरच मग भाजी ना खायला खरंच खूप भारी लागते. म्हणजे आपल्या भाजीला आहे ना अशी आंब चांगली असते पहा, आंबट आंबटपणा असतो ना त्या हरभऱ्याला, त्यावेळेसच ही भाजी खायला खूप भारी लागते. तर तुम्हाला जर कुठे अशी मिळाली तर तुम्ही सुद्धा आवर्जून करून पहा, एकदम भारी लागते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत गरम गरम भाकरी आणि गरम गरम घोळाणा खायला एकच नंबर लागतो. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, आपण परत झाकण ठेवू आणि ही भाजी छान अशी शिजून घेऊ. इथे पहा आपली छान अशी भाजीने पाणी सगळं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. अंगचंच पाणी सुटतं ह्या भाजीला आणि छान अशी भाजी आपली सुकी झालेली आहे. आता भाजी झाल्यानंतर लगेच गॅस बंद नाही करायचा, एक चमचा जो किटलीमध्ये असतो ना तो घ्यायचा आणि त्याने तेलवरून असं घालून घ्यायचं, म्हणजे भाजीला ना खूप हाताना ही भाजी टेस्टी लागते. आणि पाहू शकता एकदम मस्त अशी आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी खुडत असताना ना जास्त असे देठ घ्यायचे नाही, फक्त शेंडा शेंडा खुडून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित अशी ही भाजी खायला लागते, नाहीतर मग अशी चांगली लागत नाही. तर आता गॅस बंद करून घेऊ.
तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घोळाण्याची भाजी नक्की करून पहा आणि केल्यानंतर कशी झाली किंवा कशी तुम्हाला लागली ते पण कमेंटमध्ये नक्की करून सांगा आणि कुणी कुणी घोळाण्याची भाजी खाल्ली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच गावरान साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि मस्त राहा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.